आमलाड-बोरद रस्त्यावर रहस्यमय घटना, बेवारस मोटारसायकल खड्ड्यात, मालक बेपत्ता, अपघाताची चर्चा. दीपक गोसावी. नमस्कार. आमलाड येथून बोरदकडे जाणाऱ्या रस्त्यावर दिनांक 9 ऑक्टोबर रोजी सकाळी एक अनाकलनीय घटना उघडकीस आली, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आमलाड गावापासून काही अंतरावर नाल्याजवळ शेताच्या अलगद असलेल्या उजव्या बाजूच्या खड्ड्यात एक बेवारस मोटारसायकल क्रमांक MH 19 AI 3718 पडलेली आढळून आली. मोटारसायकलच्या मालकाचा मात्र कोणताच मागमूस न लागल्याने अपघातासह चोरीच्या संशयाने परिसरात चर्चांना उधाण आले आहे. सकाळी रनिंगसाठी जात असलेल्या काही तरुणांना रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात ही मोटारसायकल दिसली. मोटारसायकल रस्त्यापासून थेट खड्ड्याच्या दिशेने घसरलेली असल्याने ती वेगाने खाली गेली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. मोटारसायकलसोबतच रस्त्यावर एक चप्पलही आढळून आली आहे. घटनेचे गांभीर्य म्हणजे मोटारसायकलच्या जवळ किंवा आजूबाजूला कुठलाही व्यक्ती जखमी अवस्थेत किंवा मृत अवस्थेत दिसून आली नाही. यामुळे बघणाऱ्यांमध्ये एकच गर्दी झाली. ही मोटारसायकल नेमकी कुणाची आहे? अपघात होऊन कोणीतरी गंभीर जखमी झाला व नंतर त्याला हलवले गेले का, की मोटारसायकल चोरी करून ती इथे बेवारस टाकली गेली? याबाबत उपस्थितांकडून वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत.